नमस्कार, मी गौरव जागीरदार आणि आपण पाहतात 4K digital news channel. Panvel महानगरपालिकेचे वारे वाहू लागले आहेत आणि जिकडे आता प्रचार धूमधडाक्यात चालू आहे. आज आपण आहोत कामोठेतील सुषमा पाटील विद्यालयामध्ये आणि कामोठेमध्ये या शाळेमध्ये एक मोठे प्रस्थ आलेले आहेत. आपण लहानपणी एक गोष्ट ऐकली असेल की एक परीस असतो, त्याचा तो परीस कोणत्याही दगडाला लागून त्याचं सोनं होतं. असे आमचे रामशेठ ठाकूर साहेब आहेत, ज्याच्या डोक्यात हात ठेवला त्याचं सोनं झालं. कोणी कार्यकर्त्याचं नगरसेवक झाले, कोणी आमदार झाले आणि वेगवेगळी पदं भूषवली. तर साहेब, तुम्हाला प्रश्न विचारा म्हणजे आपण राजकारणाचे भीष्म पितामह आहात, त्यामुळे तुम्हाला प्रश्न विचारा म्हणजे मी खूप छोटा माणूस आहे, तरी पण विचारणार की या निवडणुकीला आपण खूप निवडणुका हे केल्या, ही पाहिल्या, ही निवडणूक आपल्या समोर जाताना आपल्याला कसं वाटतं?
पाहिल्यात. एक आहे पनवेल महापालिकेची आता निवडणूक लागलेली आहे. पनवेल महापालिकेमध्ये 20 प्रभाग आहेत, 78 उमेदवार आहेत आणि या 78 उमेदवार आणि 20 प्रभागामध्ये 78 प्रभाग उमेदवारांपैकी सर्वच्या सर्व सीट महायुतीनं आपण इथे लढवत आहोत. त्याच्यामध्ये सर्वात मोठा भाऊ भारतीय जनता पक्ष आहे. भारतीय जनता पक्षाचे इथं 71 सीट उभे आहेत, शिवसेनेचे 4 आहेत, राष्ट्रवादीचे 2 आहेत आणि RPIचा 1 आहे. अशा रीतीनं 78 सीट आपण लढवत आहोत. आणि आपल्याला पाहिलं असेल की इथं दणक्यातच आपल्याला 6 + 1 7 सीट इथं निवडून आलेले आहेत बिनविरोध. आता ह्याचं कारण एकच आहे की समोरच्या पक्षामध्ये भारतीय जनता पक्षाचं इथं असलेलं काम, इथं असलेली लोकप्रियता पाहून त्यांना असं वाटायला लागलंय की उगाच आपण आपले 8-10 लाख कशाला संपवा. निवडणूक अधिकाऱ्यांनी 9 लाखाचा खर्च दिलाय उमेदवाराला, किती 9 लाखाचा खर्च दिलाय आपल्याकडं, मग ते 9 लाख कशाला खर्च करा, त्यापेक्षा बिचारे आपले घरी बसलेले आहेत.
9 लाख.
तर इतक्या रीतीनं आपल्या महायुतीचं धसका त्यांना बसलेला आहे. कारण त्यांना त्या दृष्टीने बरोबर त्यांना एक गोष्ट नक्कीच आहे की माहीत आहे की पहिल्यांदाच भाजपाचे 51 सदस्य मागच्या निवडणुकीत निवडून आले होते. त्याच्यानंतर 4-5 लोकांनी आपल्याकडं आणखीन काही प्रवेश इतर तर निवडून आलेल्यांनी सुद्धा आपल्याकडे प्रवेश घेतला आणि जयम म्हात्रे, प्रीतम म्हात्रे ज्यावेळेला आपल्या पक्षात आले त्यावेळेला त्यांनी 10 नगरसेवक आणखीन भाजपामध्ये आणले. 65 नगरसेवकांची मजबूत अशी स्थिती इथं भारतीय जनता पक्षाची आहे आणि त्याच्याबरोबरीनं आता शिवसेना त्यांच्या जोडीला आलेली आहे, राष्ट्रवादी त्यांच्या जोडीला आहे, RPI त्यांच्या बरोबर आहे आणि त्याच्यामुळं त्यांच्यामध्ये इतकी कल्पना आहे की उगाच विरोधासाठी विरोध करण्यात काय अर्थ नाही असं त्यांचं समज झाले असावी. आणि त्या दृष्टीने समज म्हणजे खऱ्या गोष्टी खरीच गोष्ट आहे ती. तर तशा पद्धतीनं विरोध सुद्धा उभे 8-7-8 ठिकाणचे राहिलेले नाहीत. इतकी प्रचंड आघाडी ही महाविकास आघाडीनं या महापालिकेने घेतलेली आहे. आता विषय आला प्रभाग क्रमांक 11चा.
आता प्रभाग 12चा, त्या 12मध्ये 4 उमेदवार उभे आहेत आणि 4च्या 4 अतिशय चांगल्या रीतीनं मजबूत आहेत. त्याच्यामध्ये एक RPIचे आमचे सहकारी प्रभाकर कांबळे आहेत आणि बाकी याच्यातून आहेत. आणि त्यामुळं आम्ही सर्वसाधारणतः एक केलेलं आहे की हे चारही चार येणारच, कारण मागच्या वेळा 11च्या 11 कामोठ्यामध्ये 11 नगरसेवक होते, त्या 11च्या 11 आपल्या भारतीय जनता पक्षाचे 9 आणि 2 नंतर आपल्यात आले, पण एकंदर 11च्या 11 परत आपल्याला झालेले होते. तर अशा अर्थानं मजबूत अशी आघाडी आपण घेतलेली आहे. आणि आमच्यामध्ये आम्ही एक गोष्ट केलेली आहे की ठीक आहे, कार्यकर्ते असतात, थोडं तिकीट त्याला मिळालं मला नाही मिळालं, नाराजी असते, पण अशी कुणाच्याही मनामध्ये नाही. आणि त्याच्यामुळं आज मी मुद्दाम इथं आलो की काय चाललंय काय नाही ते, पण नाही, मी ज्यांना हाक मारली त्यांनी ताबडतोब सांगितलं, साहेब मी आहे, तुम्ही सांगा तिथे येतो आम्ही. आणि ताबडतोब सगळे कार्यकर्ते आमच्या इथं जमा झालेले आहेत. म्हणजे तुमच्याकडे जर आला असेल डोक्यात की काही नाराज आहेत का आहेत, पण मला इथे अनुभव आलेला आहे. मी आज 4:30 वाजता आलोय, आता 9:30 वाजलेले आहेत, तर 5 तासामध्ये मी पाहतोय मी कमीत कमी इथं 2-3 हजार लोकांना भेटलोय प्रत्येक ठिकाणी, सेक्टर प्रभाग 12मध्ये, प्रभाग 11मध्ये, प्रभाग 13मध्ये, म्हणजे अशा सगळीकडे आम्ही 5-6 ठिकाणी जाऊन आलोय. सगळीकडे उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. उलट पक्षामध्ये प्रवेश घेणारे पण आता आहेत, आम्ही काही पक्षप्रवेश सुद्धा आता केलेले आहेत. तर हा असा असल्या कारणानं आम्हाला अशी झालेली आहे. तुम्ही मगाशी म्हणला मोठं प्रस्थ असा काही शब्द वापरला, मला तो शब्द आवडला नाही. माझा काय प्रस्थ बिस्त काही नाही, आम्ही आपल्या लोकांच्यात मिळून मिसळून जातो, लोक मान देतात. रामशेठ आले की लोकांना बरं वाटतं, लोकांना भेटलो की मला बरं वाटतं, इतकंच आहे. शिक्षण क्षेत्रात मी काम करतो, मग काय म्हणतात काही ज्यांना नवीन आहेत ना त्यांना काय शब्दाचा अर्थ नीट कळत नाही, ते कधी शिक्षण सम्राट म्हणायला जातात, पण बरेचसे लोक शिक्षण महर्षी म्हणतात.
बरोबर.
शिक्षण महर्षी हा अतिशय मोठी पदवी आहे. मी काय अगदी सरकारनं दिलेली नाही आणि मी काय घेतलेली नाही, मागायला गेलेलो नाही. पण एक गोष्ट अशी, शिक्षणाचं मी काम करतो, समाजसेवेमध्ये मी काम करतो, राजकारणात मी भल्या भल्यांना हरवलेलं आहे, 2 वेळा लोकसभा मी जिंकलेली आहे आणि त्याच्यानंतर मी शेकातून 2 वेळा लोकसभा जिंकली, काँग्रेसमध्ये गेलो, पोराला नगराध्यक्ष बनवलं पनवेल महापालिकेचं, नगराध्यक्ष बनवल्यानंतर पुन्हा नंतर खासदारकीला बनवलं, म्हणजे पुन्हा त्याच्यानंतर आमदारकी 4 वेळा त्यांनी जिंकली, म्हणजे आता महापालिका पण जिंकली मागच्या वेळची. त्या सगळ्या निवडणुका जिंकतात कारण माणुसकीनं, प्रेमानं. आम्ही छोटा मोठा इथं काही नसतं, संधी काय आपल्याला सगळ्यांना देता येत नाही, त्यामुळे आमच्याकडे कोणी नाराज नाही. फक्त आता थोडंसं असं मनाला वाईट वाटतं, तर आमची काम आहे, जबाबदारी आहे की आपल्याला त्यांना जाणं भेटणं वगैरे. तर मी मुद्दाम इथं आलो होतो आणि मला अतिशय आनंद होतोय की इथं कुणीही नाराज नाही, काही नाही, मनापासून काम करतायत आणि त्या दृष्टीने आणखीन जोमानं उद्यापासून ते कामाला लागतील. आणि त्याच्यामुळं मला इथं खात्री आहे की आमचे 11च्या 11 नगरसेवक महायुतीचे आहेत, ते इथं निवडून येतील. इथं मोदी साहेबांचा आशीर्वाद आहे, फडणवीस साहेबांचा आशीर्वाद आहे, प्रदेश अध्यक्ष आमचे बावनकुळे साहेब त्यांचा अध्यक्ष आहे, आठवले साहेबांचा अध्यक्ष आहे आणि आशीर्वाद आहे. आणि याबरोबर आमच्या सर्व कार्यकर्त्यांचा सहभाग असल्याकारणानं आम्ही नक्कीच जिंकू अशी आम्हाला खात्री आहे.
एक.